तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन नऊ ते बारा फेब्रुवारीला सकाळी दहा ते रात्री दहा, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
क्रिडाई संस्थेच्या दालन दोन हजार चोवीसला उदंड प्रतिसाद. क्रिडाईतर्फे आयोजित दालन दोन हजार चोवीस या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बांधकाम व वास्तुविषयक प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता kolhapur चे पालकमंत्री हसन मुश्रीफ तसेच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. महासैनिक दरबार लॉन्स इथं हे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले. या दालनाला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. दालनमध्ये सुमारे दोनशे स्टॉल्स आहेत. क्रेडाईचे जवळपास शंभर सभासद असून त्यांचे शंभरहून अधिक प्रकल्प प्रदर्शित झालेत. बांधकाम साहित्य कंपन्या तसेच वित्तीय संस्थांचे स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध आहेत. प्रत्येकाचं स्वतःचं घर असावं असं एक स्वप्न असतं. ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आणि त्या स्वप्नाला बळ देण्याचे काम क्रेडाई दोन हजार चोवीस या दालनाच्या माध्यमातून होत असल्याचं पाहायला मिळते. गेल्या तीन दिवसात या प्रदर्शनाला मोठ्या संख्येने ग्राहकांनी भेट दिली. यामध्ये बंगलो आणि फ्लॅट असे मिळून एकंदरीत पस्तीसहून अधिक बुकिंग झालं आहे. त्याचबरोबर आज दालनाचा शेवटचा दिवस असून बुकिंगचा आकडा हा दोनशेहून अधिक होणार असल्याचं क्रेडाईचे अध्यक्ष के पी खोत यांनी Newsmarathi24शी बोलताना सांगितलं. त्याचबरोबर दालनमध्ये सहभाग घेतलेल्या स्टॉलवर देखील यावेळी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणीही मोठी उलाढाल झाल्याचं स्टॉलधारकांनी सांगितलं. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.